अंबरनाथ नगरपालिकेची निवडणुकीला स्थगिती. येसरे डिसेंबर रोजी होणार अंबरनाथ नगरपालिकेची निवडणूक. अंबरनाथ नगरपालिकाच्या निवडणुकीला स्थगिती देण्यात आली असून या निवडणुका नव्याने घेण्याचे आदेश निवडणूक आयोगाने दिले आहेत. नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराला अर्ज मागे घेण्यास पुढे पुरेसा कालावधी न मिळाल्याने निवडणूक आयोगाने अंबरनाथ नगरपालिकेची निवडणूक स्थगित करण्याचे आदेश दिले असून या निवडणुका वीस डिसेंबर रोजी घेण्याचे आदेश दिले आहेत. तरी अंबरनाथमध्ये नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला आहे. त्यामुळे अंबरनाथ नगरपालिकेत असा कोणताही प्रकार झाला नसल्याचं म्हणणं जिल्हाधिकारी निवडणूक आयोगासमोर मांडणार आहे. त्यामुळे आता निवडणूक आयोग काय निर्णय घेतो हे पाहावे लागणार आहे. देवेंद्र वर्मा, तुमचा आवाज, Nav Bharat Samvad.